पाहू शकता घराची अवस्था. आता स्वाती काय जागोला आणि प्रतुला गप बसत नाही. आता बघा तुम्ही, सगळं घरभर केलं तिनं. सकाळी घर पुसून काढलं होतं आणि वॉर्निंग दिली होती की घरात कोण खेळणार नाही. हे बघा हे जागो, सगळे पाय, सगळा कलर मागणं पुढं पर्यंत सगळं आहे बघा. आता काय खरं नाही जागो जा. आपण स्वाती यायच्या आधी जराशी साफसफाई करून घेऊया, म्हणजे पोरांवर राग तिचा जरा कमी निघल, रागवणार नाही घ्या. जागो एक काय केलं सगळं घरभर. मी नाही नाही उघड्या पाणी कोण गेलता हात. हे बघ सगळं कलर बिलर सगळं आहे, थोडंफार कव्हर झालेलं आहे. हे बघा आमच्या पलकची शेंडी बघा, शेंडी कशी आहे शेंडी आमच्या पलकची. यो!
तर इथं आमच्या मंडळाची पोरं बघा, त्यांनी एक नियम केला होता, कोणी वरती टी शर्ट बनियान घालणार नाही. जर कोणी घातला तर त्याचा टी शर्ट बनियान फाडण्यात येईल. आता इथं जागोला धरले बघा त्यांनी, मध्ये घेऊन गेल्यात आणि त्याचा टी शर्ट फाडाल्यात. तर अशी आहे ती पोरं. आणि इथं बघा यो यो बारक्या बघा, यो काय पाटला सोडना झालाय, नुसता माझ्या मागे येऊन माल पिचकारी मारायलाय, कलर मारायला. अरे ह्याला मीच पाणी भरून द्यावं तरी पण यो ऐकना. आणि मग इथं बघा जागोचा पण टी शर्ट फाडलेला आहे आता यांनी. हे या गँगनी लईच तमाशा मोठा केलेला आहे बरं का, खरं एन्जॉय करा. ह्यांचं म्हणणंच होतं धुमाकूळ म्हणजे धुमाकूळच घालायचा, सुट्टी.
तर इथं एक दुसऱ्याला पाण्याने धुवून काढलेलं आहे. हे टोटल व्हिडिओ मी रेकॉर्डिंगमध्ये केलेला आहे, कारण की शेजारी गाणे एवढ्या जोरात लावले होते त्यामुळं मला कॉपीराईट येण्याची भीती होती. त्यामुळं हे सगळं मी यापुढं सगळं रेकॉर्डिंगमध्ये केलेलं आहे. तर प्लीज समजून घ्या काही गोष्टी. तर इथं ह्यांचं काय धमाल मस्ती चालूच होती. यांनी काय सुट्टी दिली नाही, तेवढाच जागो सायकलवरनं येत होता, आधीपाणी कलर मारला त्याला. मग तो पण गप्प बसला नाही, तो म्हणला ठीक आहे बाद में इसका बदला लिया जाएगा. मग आता इथं बघा प्रतू आणि प्रतूच्या मित्रांनी ठरवलं की आपण सगळ्यांनी एक दुसऱ्याचा मेकअप करायचा. प्रतू इथं मित्राचा मेकअप करत होता, तोपर्यंत दुसऱ्या मित्रांनी प्रतूचाच मागणं मेकअप करून गेला. थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा मस्त मेकअप झाला आहे प्रतूचा. म्हणून बाकी पण म्हटले आमचा पण करायचा, आमचा पण करायचा. मग काय शर्यतच लागली की एक दुसऱ्याचा मेकअप करायला. तर अशी आहे ती पोरं.
इथं म्हणलं आता ही सगळी मगा धरून नुसतं पाण्यात खेळायला पाण्यात खेळायला, आता दमली असतील. पण कुठलं काय दमले असतील, हे अजून अजून पाणी पाहिजे म्हणतात. मग काय नुसतं पाण्यात खेळत. एवढ्यात ह्यो जागो पळत आला. मी म्हटले जागोची आता आता एनर्जी कमी झाली असेल, एवढा खेळलाय, नाचलाय, डान्स केलाय, मंडळात गेलाय. पण नाही, ह्याची एनर्जी डबलनी वाढतच होती. अशा टायमात एनर्जी बघायची ह्याची नेक्स्ट लेवल असते. मग ह्यो काय परत टार्गेट गाठायला गेला आणि इथं बायकोनी पाईप धरला माझ्या हातून काढून घेतला आणि आम्हाला भिजवलं. मग काय आम्ही पण भिजत भिजत नको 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 करत शेवटी भिजून घेतलंच.
दादांच्या डोक्यात अंड फोडायचं राहिलं.
नंतर नाही तर बायको म्हणायची आम्हालाच भिजवायची कामं करत होते, स्वतः तर भिजले नाहीत. म्हणून चला म्हटलं बायको आता भिजवलेच तर पूर्णच भिजव म्हटलं तिला. मग तिनं पण काय सुट्टी दिली नाही, डोक्यावर पाणी ओतलं, तोंड धुतलं मस्तपैकी. मला पण गारगार मस्त वाटलं बघा. आणि मग काय इकडं तिकडं थोडं पाणी तिकडं, थोडं पाणी इकडं, असंच की मग. मग आता एकंदरीत सगळं पाय बी धुवून झालं, तोपर्यंत बारक्या मागणं पळालाच बघा. या बारक्याचं काय करायचं मला काय कळत नव्हतं. मग काय बायको आणि मी 2-4 ठुमके लावले इथं, तर पोरं येत जात होतीत. मग काय पोरगं माझं आलं प्रतुल्य, म्हटलं तुम्ही दोघं डान्स करा, मी वरनं पाणी टाकतो. मग काय मस्तपैकी डान्स बिन्स करायला चालू केलं. डान्स करत करत वरनं पाणी टाकत होता. रेन डान्स झाला शेवटी आमचा. ह्यो बारका आलाच बघा मधी, ह्यानं पण रेन डान्ससाठी ते पिचकारीमधनं पाणी टाकायला लागला. मग शेवटी ह्याला धरलं, पाणी कलर बिलर सगळं चालूच केलं त्याला. चांगला मस्तपैकी रंगवला. तो पण खुश होता, ये माझ्याकडं कोणतरी बघतंय म्हणून ते रंगून घेतला. खरं काय पिचकारी मारायची काय त्यानं बंद केली नाही, पिचकारी मारतच होता बघा. इथं होळी खेळण्यात सगळे एवढे मग्न होते की सगळ्यांनी खरं सांगतो तुम्हाला, होळी म्हणजे होळीच खेळली. हे बघा ह्यो प्रतुलचा मित्र अब्रार, हे जो तोंड तर असं रंगवलं होतं की ओळखायला येत नव्हता, एवढा असा निळा झाला होता तो. आणि सगळेजण त्याला बघून हसत होते. आणि तरी पण हाय कलर खेळणं पोरांनी खूप एन्जॉय केला ॲक्च्युली हे कलर खेळायचं. आम्ही पण म्हणलं आमच्या इथं कोल्हापुरात रंगपंचमी कशी खेळली जाते दाखवायचीच मग. आणि तेवढ्यात हिला या बिचारीला तर सारखं 10 वेळा रंगवलं, कुठं डोळ्यात कलर गेला, कधी तोंडात कलर गेला हिच्या, हिला लई वेळा रंगवलं पोरांनी पण आणि बायकोनी किंवा कल्याणीनी, पूजानी, या सगळ्यांनी खूप रंगवलं तिला. त्या डोळ्यात पण 2-3दा कलर गेला होता. खरं साफ पण केला तिला, डोळ्यातलं कलर काढायला सगळ्यांनी मदत पण केली. मग काय पोरं परत एक दुसऱ्याला कलर लाव, काय कर. आणि आमच्या शेजारीच म्युझिक वाजत होतं, त्या म्युझिकमुळे तर अजून सगळे जोशमध्ये आले होते कलर खेळायच्या. पण हे प्रतू आणि प्रतूचे मित्र यांचा नादच करायचा नाही. एवढे एनर्जेटिक होते ना, काय विचारू नका. फुल परफॉर्मन्स देत होते एक दुसऱ्याला कलर लावायसाठी. मी फक्त एकच काम करत होतो, झाडांना जसं पाणी घालतं तसं घालत होतो. यो बारक्या बघा, काका काका मला पण जरा पाणी घाला की, मी पण जरा रंगलोय म्हटला. मग काय बारक्याला म्हटलं ये बाळ ये, तुला पण जरासं आंघोळ घालतोच. आंघोळ घालत होतो, आंघोळ घालता घालता त्या बारक्याची चड्डी भिजली आणि ती खाली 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 येत होती. आणि आदिबा आणि स्वातीने बघा इथं कल्याणीच्या डोक्यावर अख्खं घमेलच वतलं बघा कलरचं. तेवढ्यात आमच्या काकू आल्यात बघा मागणं, काकू तुम्ही पण नाचा म्हणलं. मग काय काकू सुट्टी नाट म्हणल्या, मस्त नाचल्या अशा. त्यांना पण एन्जॉय वाटला, खूप छान वाटलं सगळीजण खेळायलात म्हणून. मग इथं परत पोरांचा धुमाकूळ चालूच झाला, एक दुसऱ्याला कलर लाव, ते पिवडी लाव, सुक्का कलर लाव, सगळी नुसतं कलर लावत होते. दुपार झाली खरं यांचं खेळणं काय बंद पडलं नाही. सगळ्यांना नुसतंच खेळायचं होतं, नुसतंच खेळायचं होतं. आणि ही बिचारी जसं तोंड धुत होती, जसं डोकं धुत होती, परत हिच्या डोक्यावर कलर आहेच बघा. हिला काय म्हणजे कलर काय कमी पडायला दिला नाही तिला, सारखा नुसता कलर कलर कलर. आणि इथं आमचा जागो बकेट घेऊन बसला होता. बकेटीत पिवडीचा कलर घेतला होता आणि त्यात पाणी वता पाणी वता करत होता. पाणी वतलं त्यानं, मस्तपैकी पातळ केलं कलर. आणि तेवढ्यात आमचे स्वाती चान्स बघत होती ती बकेट घ्यायची, आणि तिनंच बकेट घेतली आणि त्या पूजाच्या अंगावर वतली. मग पूजा <laughs> म्हणजे आमचा जागो फुल तयारी करत होता की तो कुठेतरी वतणार कोणाच्या तरी मित्राच्या अंगावर. तोपर्यंत या स्वातीने आमचा चान्स मारून घेतला, ती आयती बकेट घेतली आणि ते पूजाच्या अंगावर वतली. आणि इथं मग परत पोरं चालू झाले बघा कलर खेळायला. घरासमोर नुसता पिवळा कलर पडला होता. पिवळा काय, पांढरा काय, निळा काय, लाल काय, सगळे कलरच कलर झाले होते इथं. पोरं पण म्हटलं, काका तुमच्या इथं खरं मस्त एन्जॉय करायला आम्ही बरं का, खूप मजा यायला कलर खेळायला. तेवढ्यात आमच्या काकू मागणं आल्या आणि स्वातीच्या अंगावर एक पाण्याची बकेट ओतून गेल्या. स्वाती पण इथं तोंड धुत होती आणि सगळ्यांच्या म्हणजे एवढे कलर भरले होते की सगळीजण त्या पाईपापाशी आलेत. पहिला माझ्या अंगावर पाणी टाका, माझ्या अंगावर पाणी टाका करत, कारण की पूजाच्या पण अंगावर भरपूर कलर पडला होता आणि आदिबाच्या पण अंगावर. मग काय प्रतूनी पाईप घेतला आणि नाही नाही जागोनी पाईप घेतला आणि सगळ्यांना नंबर वाईज या म्हणला, सगळ्यांचं तोंड धुवायला लावतो. मग तेवढ्यात स्वातीकडं आली, काकूंना काहीतरी विचारत होती, माझ्या काय लक्षात आलं नाही आणि काय विचारली काय माहिती. मग इथं तो पण हे आता कलर काढायचं म्हणून चाललं होतं यांचं, सगळ्यांच्या अंगावरचा कलर काढायचा. रस्त्यावर बघा तुम्ही कसं ते रस्ता पिवळा झार झाला आहे बघा आमचा.
तरी पण आधीमध्ये हे बघा, आईला सोडायचं नाही म्हणला प्रतुल्य. हे बघा, परत स्वातीला त्यांनी रंगवलं. मग काय, प्रतूचे मित्र पण आले त्याला मदत करायला. मग स्वातीला परत सगळं पिवळ्या कलरने भरून टाकले, केस काय आणि तोंड काय. स्वाती म्हणली बापरे, तिला डोळे पण उघडायला येईना. आणि ही बघ, ही पूजा मागणं येऊन तिची केस पिवळी करायला लागल्या. आता तेवढ्यात काय होणार आहे सांगा, पण असू दे, मजा ती शेवटी मजा असते. मग प्रतू परत मम्मीच्या डोक्यावर कलर ओतायला लागला. मित्रांनी फुल एन्जॉय केला त्याच्या.
तर मंडळी, जे आम्ही रंगपंचमी खेळली ते आपण तिन्ही पार्ट बघितला असताल, तर कशी मजा आली सांगा. खेळतात का नाही आमच्याकडे, धुमाकूळ घालतात का नाही रंगपंचमीला? तर आमच्याकडे अशीच रंगपंचमी खेळली जाते. तर हे रंगपंचमीचे तिन्ही पण vlog इथं संपलेले आहे आणि आमचा रंगपंचमी पण सण इथं संपलेला आहे. तर पुढची रंगपंचमी आपण पुढच्या वर्षी बघूया. तर एवढंच मला ह्या व्लॉगमध्ये सांगायचं होतं की आता हे तिन्ही पार्ट संपलेले आहेत. तर भेटूया नवीन व्लॉगला नवीन दिवशी. जय शिवराया.